तर माझ्या हातात तुमच्या हातात काही राहणार नाही. आणि कळवणचं प्रतिनिधित्व करावं आणि कळवणचा प्रतिनिधी म्हणून आपण काय विचार केला पाहिजे हा पण त्याच्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. ही वेळ गेल्यानंतर पाच वर्षांनी काय चित्र असणार आहे, तेव्हाच अजून काय असणार आहे, हे ही परिस्थिती अजून माहिती नाही आपल्याला. आणि ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून आजचा ह्या मीटिंगचा आपला हेतू आहे. आणि हे होत असताना तुम्ही मनमोकळेपणाने मला बोलावं, मनमोकळेपणाने मला सांगावं, तुमच्या मनात जे जे असेल ते ते सांगावं. परंतु आजची चर्चा ही आपली घरातली चर्चा आहे. आणि माझी विनंती आहे, मीडियासुद्धा असेल, पत्रकार बंधू असतील, तर ही माझी घरातली कौटुंबिक मीटिंग आहे. इथे कुठेही मला कोणाला प्रेशर आणायचा नाही आहे किंवा कोणाला दाखवायचं नाही आहे मी असं केलं, मी तसं केलं, मला काहीही करायचं नाही आहे. ही माझी घरगुती कौटुंबिक मीटिंग आहे आणि त्या मीटिंगमध्ये मी पूर्णपणे मोकळेपणाने माझ्या कुटुंबाशी संवाद साधते, एवढंच मला सांगायचं आहे. मला कोणालाही इथे प्रेशर आणून सांगायचं नाही की बघा मी आता असंच. तुमची ताकद, तुमचा निर्णय हे मला लढताना बळ देणारा असणार आहे आणि ते बळ मिळत असताना उद्या उठून मला असं नको वाटायला की अरे आपल्याकडे वेळ होती, आपण तेव्हा हे सगळ्यांची चर्चा करायला पाहिजे होती. निवडणूक मोठी आहे, सतरा लाख लोकांपर्यंत पोहोचायचं आहे, ही काही साधी लढाई नाही आहे. आणि त्या सतरा लाख लोकांना सामोरं जात असताना सगळ्या गोष्टींचा विचार केला गेला पाहिजे. जर कुठे अन्याय होत असेल तर तो किती